राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. साठ लाख बहिणीकडून दंडासह वसुली, छगन भुजबळांचा वक्तव्यानंतर महिलांमध्ये खळबळ, योजना केवळ निवडणूक फायद्यासाठीच. लासलगाव कांदा उत्पादक शेतकरी पुन्हा एकदा आक्रमक, कांद्याचे लिलाव पाडले बंद. केंद्र सरकारच्या कांद्यावरून लागू केलेला वीस टक्के निर्यात शुल्क तत्काळ रद्द करून शून्य टक्के करावे या मुद्द्यावर काल सोमवारी सकाळी लासलगाव बाजार समितीच्या कांदा लिलाव आवारामध्ये राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिगोळे व संतप्त झालेला कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी कांद्याचा लिलाव काही काळासाठी बंद पाडला. यावेळी केंद्र आणि राज्य सरकारच्या कांदा निर्यात धोरणाविरोधामध्ये कांदा उत्पादक शेतकरी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळाले. अजित पवार आणि संजय राऊत यांच्यामध्ये शाब्दिक चकमक, शेतकरी कर्जमाफीवरून वाद. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा कधीच आपल्या भाषणाचा भाग नव्हता असं स्पष्ट करीत राजकीय चर्चेला उधाण आणलेलं आहे. त्यांच्या या विधानावर शिवसेना नेते उद्धव ठाकरे गट खासदार संजय राऊत यांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. सकाळी झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये संजय राऊत यांना महायुतीला भाजपाचा जाहीरनाम्यामध्ये शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा असल्याचं ठळकपणे नमूद करत अजित पवार यांनी लक्ष्य केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सरकारने नेहमीच दुर्लक्ष केलेलं आहे. आता शेतकरी कर्जमाफीचा विषय अजित पवारांनी भाषणामध्ये नव्हता हे सांगणे म्हणजे शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळ करण्यासारखेच आहे, असे राऊत यावेळेस म्हणाले. ई पीक पाहणी केलीत का, अन्यथा पीक विम्यासाठी येईल अडचण. सोळा टक्के पिकांची ऑनलाईन नोंदणी शेतकरी स्तरावर पंधरा जानेवारीपर्यंत मुदत. जादा दराने खते विक्री करणाऱ्या केंद्रावर कारवाई करण्याची मागणी शेतकरी संघटनेचा तहसीलदार कृषी अधिकाऱ्यांकडे साकडे. बारदाना अभावी हमीभाव केंद्रावर खरेदी पडली ठप्प, तर शेतकऱ्यांची होते गैरसोय, वाहनाचे भाडे शेतकऱ्यांना भुर्दंड. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. कांदा सोयाबीनबद्दल मुख्यमंत्री फडवणीस यांना अधिकाऱ्यांना दिल्या सूचना. कोणत्याही अडचणीशिवाय सोयाबीन खरेदी सुरू राहिली पाहिजे अशी यंत्रणा उभी करावी असं सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या आहेत. दौंड तालुक्यातील कांदा लागवड क्षेत्रामध्ये यावर्षी वीस टक्क्यांना वाढ, मजुरांचा रोज व कांद्याचा रोप महागले, शेतकऱ्यांच्या खिशाला झळ. अरे भाऊ, फवारणीच्या ड्रोनला मिळतोय मिळणार आता चार लाख रुपयापर्यंत अनुदान. राज्य सरकारची योजना, शेतकऱ्यांचा वेळ आणि पैसा वाचणार. ड्रोनला चार लाख रुपयापर्यंत अनुदान मिळणार. शेतकरी उत्पादक कंपनी, शेतकरी सहकारी संस्था आणि चाळीस टक्के म्हणजे चार लाख अनुदान दिले जाणार आहे. तर कृषी व सत्यम पदवीधर यांना पन्नास टक्के म्हणजे पाच लाख रुपयापर्यंत अनुदान दिले जाईल. जिल्ह्यामध्ये कांदा लिलाव पाडले बंद, बाजारभाव कोसळल्याने लासलगाव संताप, निर्यातीवरील वीस टक्के शुल्क रद्द करण्याची मागणी.